आजची तारीख आहे 19 डिसेंबर 2024. आजच्या तारखेचा हा चौथा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर इथे आपण बघूया स्लिनेक्स भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यानचा नौसेना अभ्यास जो आहे हा याची सुरुवात झाली आहे. हा कुठे सुरुवात झाली तर विशाखापट्टणम येथेची सुरुवात झाली आहे. स्लिनेक्स हे नाव लक्षात ठेवा. स्लिनेक्स कोणाच्या दरम्यान हा नौसैनिक अभ्यास आहे? नेव्हल एक्सरसाइज म्हटलं जातं याला, भारत आणि श्रीलंकाच्या दरम्यानचा, आणि विशाखापट्टणम येथे हा सुरू आहे. दुसरी क्विक न्यूज म्हणजे प्रवीण जयविक्रमा. हा कोण आहे प्रवीण जयविक्रमा? तर क्रिकेटर आहे श्रीलंकाचा. तर त्याला एका वर्षासाठी श्रीलंकन बोर्डने प्रतिबंधित जे आहे ते केलेलं आहे. हे जे एका वर्षासाठी त्याला प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे तर ते क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमध्ये त्याला प्रतिबंधित जे आहे ते करण्यात आलेलं आहे. अनुरा कुमार दिसानायके. कोण? अनुरा कुमार दिसानायके हे श्रीलंकाचे 9वे राष्ट्रपती बनलेले आहेत. कितवे राष्ट्रपती बनलेले आहेत? 9वे राष्ट्रपती. कोण बनलेला आहे? अनुरा कुमार दिसानायके. श्रीलंकाने काय केलं आहे तर भारतासहित 35 देशातील नागरिकांना विजामुक्त प्रवेश जो आहे तो श्रीलंकामध्ये दिलेला आहे. हे एक आणखी एक घडामोडी आता इतक्यात या महिन्यामध्ये घडलेली आहे. किती देशातील नागरिकांना? 35 देशातील नागरिकांना. त्यात भारत इन्क्लूड आहे का? तर हो, भारतासहित, म्हणजे भारतातील नागरिकांना श्रीलंकामध्ये जाण्यासाठी विजा लागणार नाही, विजामुक्त प्रवेश जो आहे तो देण्यात आलेला आहे. भारत आणि श्रीलंकांनी काय केलं आहे तर LNG अवसंरचना आणि विद्युत विकास यासाठी एक MOU म्हणजे मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग याच्यावर स्वाक्षरी केली, म्हणजे करार केलेला आहे. त्यामध्ये काय केलं जाईल तर LNGची जी अवसंरचना केली जाईल आणि विद्युत विकासाला प्रेरणा दिली जाईल, विद्युत विकास वाढवण्यात येईल. भारत आणि श्रीलंकामधील यात्री नौका सेवा जी आहे, यात्री नौका सेवा काय, यात्री नौका सेवा हे परत सुरुवात याची झालेली आहे. कशी सुरुवात झालेली आहे? यात्री नौका सेवाची. महिला एशिया कप T20 प्रतियोगिता म्हणजे टुर्नामेंट, ही जी T20 महिला एशिया कपची टुर्नामेंट आहे श्रीलंकातील दांबुला येथे सुरू आहे. कुठे सुरू आहे? दांबुला. ही जी महिला एशिया कप T20 tournament 2024 ही जी प्रतियोगिता आहे कोणी जिंकली? तर श्रीलंकाने जिंकलेली. यावेळेसचा विनर कोण आहे याचा? श्रीलंका आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यानमधल्या या महिन्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या बघितलेल्या आहेत. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.